पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
असेही प्रसंग असतात जेव्हा आपल्याला दूर जाणं गरजेचं आहे. असे प्रसंग जेव्हा आपण लवकरात लवकर पळणं भाग असतं. पण मनात आलं म्हणून ते करायचं नसतं, तर ते देवाच्या सांगण्यावरून करायचं असतं. पण आपण देव थांबायला सांगतो त्या ठिकाणांपासून पळ काढतो आणि तो निघायला सांगतो तिथेच वस्ती करून राहतो. कोणी आमेन म्हणणार आहे का? देव आशीर्वाद देव, मी ज्या माणसाशी लग्न केलंय त्याला आता कधीच सोडणार नाही, मी गच्च धरलंय. दुसऱ्या बाजूला अशाही स्त्रिया आहेत ज्या आपल्या नवऱ्याला त्यांना मारहाण करू देतात, त्यांचं आणि त्यांच्या मुलाचं शोषण करू देतात आणि 25 वर्ष झाली तरी त्यांना सोडत नाही. देवाने तुम्हाला मारहाण आणि शोषण करण्यासाठी, तुमच्या मुलांना मारहाण करून त्यांचं शोषण करण्यासाठी बोलवलं नाही. देवाची तुमच्यासाठी ही योजना नाही. तुम्ही ठामपणे उभं राहून त्या गोष्टीचा सामना करायला हवा, म्हणायला हवं मी असं जीवन जगणार नाही, अशी वागणूक खपवून घेणार नाही, माझ्या मुलांना कुणी असं वागवलेलं मला चालणार नाही. तुम्हाला वाईट वागणूक देणाऱ्यांना असं वाटू देऊ नका तुम्ही कवडी मोल आहात. एखादी व्यक्ती तुम्हाला कसं वागवते त्यावरून स्वतःचं मूल्यमापन करू नका, तर देव त्याच्या वचनामध्ये काय सांगतो त्यावरून आपलं मूल्य ठरवा. बरं आहे की देव सुरुवातीच्या दिवसात आमच्या विवाहापासून पळला नाही, कारण मी अशी व्यक्ती होते की तुम्हाला कधी एकदा पळ काढतो असं झालं असतं. हे काही सोपं नव्हतं, पण देवाने डेव्हला थांबायला सांगितलं होतं. कित्येकदा देव तुम्हाला इतरांच्या जीवनासाठी उपयोगात आणत असतो आणि हे काम सोपं नसतं आणि ते सुखावह तर मुळीच नसतं, पण ख्रिस्ताला दाखवण्यासाठी कुणाची तरी गरज असते. चला आता तुम्ही शांतपणे उभं राहून देवाचा उद्धार बघण्याची गरज असते ज्यासाठी तो कार्य करतो. तेव्हा तुम्ही तिथेच उभं राहता. तेव्हा जोवर देव सांगत नाही तोवर कुठेही जाऊ नका. देवाने सांगितल्याशिवाय चर्च सोडू नका. देवाने सांगितल्याशिवाय नोकरी सोडू नका. जेव्हा देव सांगतो जा, तेव्हाच तुम्ही निघा. देवाने जेव्हा अब्राहमाला सांगितलं, हे उत्पत्ती 12 मध्ये आढळतं, तू आपला बाप आणि आपली आई आणि आपलं गणगोत आणि आपलं घर आणि जे जे काही तुझं आहे ते सर्व सोडून मी तुला दाखवीन त्या देशात तू जा, त्या देशात. मला म्हणायचंय देवाने त्याला कुठे जायचं हेही सांगितलं नाही, साधी कल्पनाही दिली नाही, फक्त सांगितलं की जा. देवाने अब्राहमाला असं का करायला सांगितलं? अब्राहम देवाची आज्ञा पाळतो की नाही यापेक्षा ते अधिक होतं. त्याचं सर्व घराणं मूर्तीपूजक होतं आणि देवाची त्याच्या जीवनासाठी योजना होती. तो त्याला लोकांपासून दूर नेऊ इच्छित होता, कारण त्या लोकांचा त्याच्यावर प्रभाव होता. आणि बघा, मला एक गोष्ट सांगायची, कित्येक ख्रिस्ती लोक देवाबरोबरची आपली वाटचाल बिघडवून टाकतात, कारण ते आपल्या जीवनात लोकांना बिलगून राहतात. ते आपल्या अभक्तिमान मित्रांसोबत अधिक वेळ खर्च करतात आणि ज्यामुळे त्यांच्या वाट्याला फक्त निराशाच येते आणि ते लोक त्यांच्यामधून विश्वासाचा अंश न अंश शोषून घेतात. आणि एक सांगते की जर देव तुम्हाला सांगत असेल की तुम्ही आपल्या मित्रांची सोबत सोडून द्यावी, तर ते मित्र जरी तुमच्या नातेवाईकांपैकी असतील किंवा तुमचे अगदी जवळचे मित्र असतील आणि त्यांचा तुमच्या जीवनावर मोठा प्रभाव असेल, कारण कित्येकदा सामाजिक कर्तव्य म्हणून आपल्याला लोकांना वेळ द्यावा लागतो, पण म्हणजे असं नाही की आपण सतत त्यांच्याभोवती घुटमळत राहावं. मी जे सांगते ते कुणाला समजतंय का? जेव्हा देवाने मला पाचारण केलं तेव्हा नकार घंटा वाजवणाऱ्यांपासून मला दूर जावं लागलं, कारण कुणीच माझ्यावर विश्वास ठेवत नव्हतं. फक्त माझा नवरा आणि एका मित्राने विश्वास ठेवला माझ्यावर. आणि लोक माझ्यावर हसत होते. लोकांना वाटलं मी वेडी आहे. आम्हाला चर्च सोडून द्यावं लागलं, आम्ही आमचे मित्र गमावले, आम्हाला समारंभांची आमंत्रणं येणं बंदच झालं. पण देवाने मला जे सांगितलं ते करण्याचा मी प्रयत्न केला. मला कळत नव्हतं, मला तो माझ्यासाठी बुचकळ्यात टाकणारा काळ होता, पण माझ्या जीवनात घडलेली ती सर्वोत्तम घटना होती. कारण मी एक सांगू, जेव्हा तुमच्या बाजूने कोणी नसतं तेव्हा देव तुमच्या पक्षाचा असतो. आता सारा, उत्पत्ती अध्याय 16 वचन 1, अब्रामाला आपली बायको सारा हिचपासून मुलबाळ नव्हते, पण देवाने त्यांना स्वतःचा मुलगा होण्याचं अभिवचन दिलं होतं, तर त्यांना अभिवचन मिळालं होतं, पण ते अद्याप पूर्ण झालं नव्हतं आणि ते वाट पाहून थकले होते. आणि सारेला हागार नावाची एक मिस्री दासी होती आणि साराय अब्रामाला म्हणाली, हे पहा, तिला एक कल्पना सुचली. तुम्हाला अशा कल्पना सुचतात का? जेव्हा तुम्ही देवाची वाट पाहून थकता तेव्हा तुम्ही म्हणता, आ, मला ठाऊक आहे देवाला काय करायचंय ते. साराय अब्रामाला म्हणाली, बघा, परमेश्वराने माझी कूस बंद ठेवली आहे, तर माझ्या माझ्या दासीपाशी जा, तिचकडून माझे घर नांदते होईल. बघा, किती जणांना ही गोष्ट मूर्खपणाची वाटते ते सांगा मला. म्हणजे या गोष्टीसाठी मोठा मेंदू असावा लागतो असं नाही. आश्चर्य म्हणजे लोक काहीही करतात. लोक कित्येकदा मूर्खपणाच्या गोष्टी करतात ज्या त्यांना कशाही करून हव्याच असतात.
एक सांगू, कोणतीही गोष्ट वासना कशी बनते ते? वासना म्हणजे फक्त लैंगिक पाप नाहीये. तुम्हाला सेवेचा लोभ सुटू शकतो, तुम्हाला पुढारी होण्याचा लोभ सुटू शकतो, एखाद्या गाडीचा किंवा एखाद्या पदाचा, एखाद्या सामाजिक गटाचा तुमच्या जीवनात लोभ सुटला असं तुम्ही केव्हा म्हणू शकता सांगू तुम्हाला? जेव्हा तुम्हाला ती गोष्ट इतकी हवीशी वाटते की त्याशिवाय तुम्ही सुखीच नसता. तर माझ्या दासीपाशी जा, कदाचित तिचकडून माझे घर नांदते होईल, कदाचित तिचकडून माझे घर नांदते होईल. पुढची मूर्खपणाची गोष्ट अशी झाली तेव्हा अब्रामाने साराईचा शब्द मान्य केला. आणि हे शक्य आहे की त्याने जे केलं ते तिच्यापेक्षाही मूर्खपणाचं होतं. तर पुरुषांनो, गरज असेल तेव्हाच आम्हाला पाठिंबा द्या. ऐकलत का? मी म्हटलं गरज असेल तेव्हाच आम्हाला पाठिंबा द्या, आणि तो अगदी प्रेमळ रीतीने द्या. पण स्त्रिया थोड्या अधिक अधिक भावूक असतात आणि तुम्हा पुरुषांना सर्व बुद्धी एकवटून हुशारीने वागायचं असतं. अब्रामाला कनान देशात राहून 10 वर्ष झाल्यानंतर त्याची, मी उत्पत्ती 16च्या 3ऱ्या वचनात आहे, त्याची बायको साराय हिने आपला नवरा अब्राम याला आपली मिस्री दासी नेऊन दिली. मिस्री दासी हागार ही बायको म्हणून नेऊन दिली आणि अब्राम हगारेपाशी गेला व ती गर्भवती झाली. आपण गर्भवती झालो हे पाहून तिला आपली धनीण तुच्छ वाटू लागली. आपण गर्भवती झालो हे पाहून तिला आपली धनीण तुच्छ वाटू लागली. आता मी इथे लिहिलंय गर्विष्ठपणा. लगेच तिच्यात तो गर्विष्ठपणा जागा झाला. नॅ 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 नॅ, मी गर्भवती आहे, तू नाही होऊ शकत नाहीस. नॅ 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 नॅ. सांग अब्राम कुणावर प्रेम करतो? मग साराय, ही गोष्ट मला अचंबित करते. मग साराय आता तिला आपण केलेली गोष्ट रुचत नाहीये. आता ती अब्रामाकडे जाऊन म्हणते की माझ्या अपमानाचा दोष तुझ्या माथी असो, मी माझी दासी तुझ्या मिठीत दिली. माझ्या अपमानाचा दोष तुमच्या माथी असो, मी माझी दासी तुमच्या मिठीत दिली. पण आपण गर्भवती आहोत असे पाहून ती मला तुच्छ लेखू लागली. आणि तेव्हा परमेश्वर आपल्या दोघांचा न्याय करो, ती मला तुच्छ लेखू लागलेली आहे. पण अब्रामाने ही गोष्ट तिच्या हाती सोपवली. तो म्हणाला, आणि अब्राम सारायला म्हणाला, हे पहा, तुझी दासी तुझ्या हाती आहे, तुला जे बरे दिसेल ते तिचे कर. आणि मग साराय हागारेचा जाच करू लागली, ती तिला छळू लागली. तेव्हा ती तिला सोडून पळून गेली. बघा, ती पळाली.
पण परमेश्वराच्या दूताला ती रानात एका झऱ्याजवळ आढळली. कोठे? लोक जेव्हा पळ काढतात तेव्हा त्यांना कुठे जावं लागतं? मी याची तुम्हाला बरीच उदाहरणं देऊ इच्छिते. मला आश्चर्य वाटलं जेव्हा मी ती पाहिली. जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या परिस्थितीपासून पळ काढते तेव्हा तिला जावं लागतं रानामध्ये. आता जर तुम्हाला आपलं जीवन रानातच घालवायचं असेल तर तुम्ही पळ काढत राहा. पण जर तुम्हाला रानातून बाहेर पडायचं असेल, वचनदत्त भूमीत राहायचं असेल, तर तुम्ही प्रत्येक गोष्टीचा सामना करायला शिका. रानात शूरच्या वाटेवर एक झरा लागतो. त्या झऱ्यापाशी परमेश्वराच्या दूताला ती आढळली आणि तो हागारेला म्हणाला, साराईच्या दासी, तू कोठून आली आहेस? बघा, कित्येकदा आपण पळतो तेव्हा आपण काय करतो आपल्याला माहीत नसतं. ती म्हणाली, माझी धनीण साराय हिच्यापासून मी पळून जातीये. आणि परमेश्वराचा दूत तिला म्हणाला, तू आपल्या धनिणीकडे परत जा आणि तिच्या हाताखाली तिचे सोस. Ouch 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 ouch. अरे बाप रे! मी अशा ठिकाणी होते जिथे मला वाटलं नव्हतं मला इतकी वाईट वागणूक मिळेल. मी अगदी खरंच सांगतेय, मला योग्य वागणूक मिळाली नाही. मला तिथे योग्य पगार मिळाला नाही. मला तिथे सन्मानाची वागणूक मिळत नव्हती. माझ्या कामाचा आदर केला जात नव्हता. मला तिथून किती निघावंसं वाटत होतं ते मी शब्दात सांगूच शकत नाही. इतका मला त्या ठिकाणाचा वीट आला. मला जाऊन स्वतःची सेवा सुरू करायची होती. मला जाऊन अमुक करायचं होतं. मला जाऊन तमुक करायचं होतं. पण देव म्हणतोय, तू पळू नकोस, तू तिथेच राहा. तू अधिकाराखाली राहायला शिक. एक रहस्य सांगू तुम्हाला, जोवर तुम्ही अधिकाराखाली राहायला शिकत नाही तोवर तुम्ही अधिकार चालवायला पात्र नसता. जेव्हा देव तुम्हाला सांगतो तुमच्यात वाईट वृत्ती आणि तुम्ही त्याचं खापर दुसऱ्यावर फोडता, देवासोबत काम करायला मान्य होत नाही, देव जे तुम्हाला सांगू इच्छितो त्यापासून तुम्ही पळता, तुम्ही आपलं जीवन कुठेतरी घालवता, तेव्हा तुम्ही खरं तर कुठेच जात नाही, कारण तुम्ही एखाद्या रानात आणखी 5 वर्ष घालवता. पण आज ना उद्या देव तुम्हाला तिथून शोधून काढेल. तू काय करतोयस, तू अजून वैतागलायस का, चल जिथून पळालास तिथे परत जा. ओ अरे बाप रे, तुम्ही चांगले आहात. मला चांगला जमाव मिळालाय. सभागृह सोडून कोणीच गेलं नाही अजून. तू आपल्या धनिणीकडे परत जा आणि तिच्या हाताखाली राहून तिचे सोस, तिचे सोस. देवा, तू पाहिलंस ना तिचं माझ्याशी वागणं, आणि आता तूच मला सांगतोयस तिच्याकडे माघारी जाऊन तिच्या हातून सोस.
देव सांगत नाही तोवर कुठल्याही गोष्टीपासून पळ काढू नका. मी म्हटलं, देव सांगत नाही तोवर कुठल्याही गोष्टीपासून पळ काढू नका. नका काढू पळ. आमेन. पहिले राजे अध्याय 19. किती जणांना हा संदेश समजतोय? बघा, स्वतःसाठी मरणं याच गोष्टीला म्हणतात ते असं ख्रिस्ताबरोबर वधस्तंभावर मरणं म्हणतात ते यालाच. जुन्या संत जणांनी आपला वधस्तंभ उचलून घेऊन चालण्याविषयी किंवा वधस्तंभ वाहण्याविषयी जे सांगितलं ते याच अर्थाने. आपण देहाला खेळण्याविषयी फार काही शिकवत नाही. मी त्याच्यावर थोडंफार शिकवते, पण मुलायम वधस्तंभ तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्ही त्याच्या शोधात असाल तर तो तुम्हाला सापडणार नाही. मी जे तुम्हाला सांगितलं ते लक्षात ठेवा. रविवारच्या आधी नेहमी शुक्रवार येतो. प्रत्येकालाच पुनरुत्थित जीवन हवं असतं, पण तुम्हाला ते तोवर मिळणार नाही जोवर तुम्ही देवाला स्वतःमध्ये मोडण्याचं काम करू देत नाही. देवाने हागारेला माघारी का पाठवलं बरं? कारण तो तिची स्व इच्छा मोडू इच्छित होता, ज्यामुळे ती देवाची परवानगी न घेता सारायपासून दूर पळू पाहत होती. दूर. आमेन. पहिले राजे अध्याय 19. देवाचा महान संदेष्टा एलिया, महान संदेष्टा, कदाचित आजवरचा महान अध्याय 18 मध्ये एक दिवस आधी त्याने बआलाच्या 450 संदेष्ट्यांचा तुकडे तुकडे करून वध केला होता. आणि बघा, आता तो मेहनतीचा दिवस होता आणि त्याने हे काम करण्यापूर्वी त्यांचा मूर्खपणा त्यांना दाखवला होता. त्याने आकाशातून अग्नी बोलावून दाखवून दाखवून दिलं होतं की देव कोण आहे ते. दुसऱ्या दिवशी तो थकलेला होता. आपण थकतो तेव्हा विचित्र वागतो. तुम्हाला विश्रांतीची गरज असते. आत्मिक असण्यासाठी ते गरजेचं आहे. हे अगदी खरं आहे. जेव्हा मी खरोखर थकलेली असते तेव्हा माझं वागणं पाहून आश्चर्य वाटेल. तेव्हा सगळ्यात आधी मला डेझर्ट खावंसं वाटतं.
मी आता 8 संदेशांच्या मध्यावर येऊन पोहोचले. अध्याय 19 वचन 1, एलियाने काय काय केले तसंच त्याने बालाचे सर्व संदेष्टे तरवारीने कसे वधिले हे सगळे अहाबाने इजबेलीस कळवले. तेव्हा इजबेलीने जासूद पाठवून एलियास बजावले की संदेष्ट्याच्या जीवाच्या गतीसारखी तुझ्या जीवाची गती उद्या याच वेळी केली नाही तर देव माझे तसेच व त्याहूनही अधिक करोत. एलिया फार घाबरला. हे ऐकून एलिया आपला जीव घेऊन पळाला. म्हणजे तो पळाला. तो यहुदातील बईरशेबा येथे आला. तेथून 80 मैलावर इजबेलीच्या हद्दीबाहेर तिथे त्याने आपल्या चाकरास ठेविले आणि तो स्वतः एक दिवसाची मजल चालून गेला. कुठे? <laughs> हे सगळं अद्भुत नाहीये का? देववचनावर तुमची प्रीती नाहीये का? प्रत्येक वेळी ते धावून एकाच ठिकाणी येऊन पोहोचले. तो स्वतः रानात चालून जाऊन एका रतामाच्या झुडपाखाली जाऊन बसला. आपला प्राण जाईल तर बरे असे वाटून म्हणाला, हे परमेश्वरा, आता माझा अंत कर. जर लोक मला असेच वागवत असतील तर देवा, मला इथे मरायला आवडेल. वचन 9, मग तो तेथे जाऊन एका गुहेत राहिला. तेव्हा पहा, परमेश्वराचं वचन त्यास प्राप्त झाले. तो म्हणाला, तू इथे कशासाठी आलास? वचन 13, एलियाने ती वाणी ऐकताच आपल्या झग्याने तोंड झाकून घेतले आणि बाहेर जाऊन गुहेच्या तोंडाशी तो उभा राहिला. तेव्हा त्यास वाणी ऐकू येली ती अशी की, एलिया, तू इथे कशासाठी आलास? वचन 15, आणि प्रभू त्यास म्हणाला, तू परत दिमिश्काच्या रानाकडे जा. तिथे जाऊन पोहोचलास म्हणजे हजाएलास तेथे अभिषेक करून अरामावर राजा नेम, निमशीचा पुत्र येहू यास अभिषेक करून इस्राएलावर तू राजा नेम, तसेच अलीशाला तुझ्या जागी संदेष्टा नेम. मी पैजेवर सांगते, त्यामुळे तो सरळ झाला. देव म्हणाला, तू पुन्हा माघारी परत जा आणि एका संदेष्ट्याचं काम कर. तू एका नव्या राजाला अभिषेक कर आणि तुझ्या जागी संदेष्टा नेमून त्याला अभिषेक कर, त्याला प्रशिक्षण दे. तू इथे काय करतोयस? ज्या चर्चमध्ये मी काम करत होते ते सोडून सेवेत येण्यासाठी देव वर्षभर कार्य करत होता आणि मी ते केल्यामुळे मला कठोर न्यायाला तोंड द्यावं लागणार होतं, कित्येकांच्या टीकेला, कित्येकांच्या गैरसमजुतींना. आणि मला असं चित्र उभं करायचं नव्हतं की एक बंडखोर बाई बाहेर पडून स्वतःच्या गोष्टी करू पाहते. पण देव मला हरेक प्रकाराने याविषयीची जाणीव देऊ इच्छित होता. म्हणजे आश्चर्यकारक वाटतील असे अनेक पुरावे प्रभूने मला सेवेत येण्यासाठी दिले आणि मला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण जायला सांगितलं. पण मी मात्र तिथेच चिकटून होते, तिथेच होते, तिथेच होते. एका रात्री मी चर्चमध्ये बसले होते आणि मी अशी, मला वाटतं ती सुंदर स्त्री तिथे खाली बसली अशा एका खुर्चीत मी बसले होते आणि देवाने अक्षरशः मला हलवलं. प्रार्थना सुरू होणार होती. देवाने मला माझ्या आत्म्यात हलवून असं म्हटलं, तू इथे काय करतीयस?
मी माझ्या हृदयात म्हटलं की प्रभू, ही मंगळवारची रात्र आहे, मी चर्चला जाते. मंगळवारी रात्री मी तेच करायचे. पण ठाऊक आहे देव काय म्हणाला, मला तू इथे नकोयस, त्या पुलपीठावरच्या माणसाकडे टक लावून पाहणारी एक स्त्री म्हणून तू इथून बाहेर निघ आणि ज्यासाठी मी तुला पाचारण केलंय ते तू कर. आजही माझं त्या पाळकांशी चांगलं नातं आहे, माझं त्यांच्यावर प्रेम आहे आणि त्यांनी आणि त्यांच्या पत्नीनी मला दिलेल्या संधीबद्दल मी आभारी आहे. पण देवाने मला एका वेगळ्या पाचारणासाठी निवडलं होतं. संपूर्ण जगामध्ये जाऊन प्रभूची सुवार्ता सांगणं, आणि मी मात्र त्याच ठिकाणी घट्ट चिकटून बसले होते. देवाच्या दृष्टिकोनातून माझ्यासाठी ती जागा अरण्यासारखी होती. पण ते काही रान नव्हतं, ते एक मोठं चर्च होतं. पण मी तिथे नसावं असं माझ्या बाबतीत देवाला वाटत होतं. ही एक वेळ होती जेव्हा मला जावंसं वाटत होतं, पण देवाने तसं होऊ दिलं नाही. आणि मग अशी वेळ आली की त्याने मला जायला सांगितलं, पण मी तेव्हा जायला तयार नव्हते. माझं म्हणणं तुम्हाला कळतंय का? जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला करावीशी वाटते तेव्हा ती देव का करू देत नाही? देवा मला जायचं असतं तेव्हा मी का जाऊ शकत नाही? थांबायचं असतं तेव्हा का नाही? देव नेहमी आपल्या गोष्टीत लक्ष घालतो आणि त्याच्या मार्गाने आपल्याला घेऊन जातो. सरते शेवटी ते आपल्या हितासाठीच कार्य असतं, नाही का? आपल्याकडे आता वेळ नाही योहानाच्या पुस्तकात जायला, पण मी फक्त एवढंच सांगते की हो, आपण ते पाहूच या. बघूया योना अध्याय 1. योना अध्याय 1. आता अमित्तयाचा पुत्र योना याला देवाचे वचन प्राप्त झाले की उठ, त्या मोठ्या निनवे शहरात जा आणि त्याच्या विरुद्ध आरोळी कर, कारण त्याची दुष्टता मजपुढे आली आहे. पण प्रभूच्या दृष्टी आड व्हावे म्हणून योना तार्शिसास पळून जाण्यास निघाला. तो यापोस गेला. आता बघा, जर तुम्ही नकाशा पाहिला तर तार्शिश निनवेच्या अगदी विरुद्ध दिशेला तुम्हाला आढळेल. देव म्हणाला निनवेला जा, आणि तो म्हणाला मी नाही जाणार, मला त्या लोकांना सुवार्ता सांगायची नाही, मला ते लोक आवडत नाहीत, ते सुवार्तेला पात्र आहेत असं मला वाटत नाही, मी जाणार नाही. मग तो एका जहाजात चढला, कारण त्याला जितकं दूर जाता येईल तितकं दूर जायचं होतं. त्याचा मार्ग समुद्रातून होता आणि एक भयंकर वादळ त्यात उठलं आणि जहाज हलकं करण्यासाठी त्यांनी माल फेकला आणि प्रत्येकाला वाटलं की आपण मरून जाऊ. आणि लवकरच ते म्हणाले, या जहाजात कोणीतरी आहे ज्याच्यामुळे हे संकट आलंय. तो कोण आहे? मग त्यांनी चिठ्ठ्या टाकल्या. हे कवड्या टाकण्यासारखंच होतं. आणि योनाची चिठ्ठी निघाली तेव्हा ते म्हणाले, तू आहेस तर आता तुलाच फेकून देतो.
त्यांनी त्याला फेकून दिलं आणि ताबडतोब ते वादळ शांत झालं. इथे पूर्णपणे एक वेगळा धडा आहे, मी तिथे जाणार नाही, पण मी इतकं सांगेन की बसच्या प्रत्येक थांब्यावर कुणाला ना कुणाला उतरावंच लागतं. <laughs> आता बाकीच्या गोष्टी तुम्हीच पडताळून पाहाव्यात म्हणून तुमच्या हाती सोपवते. देवासोबत न चालणाऱ्या लोकांनाही आपण आपल्यासोबत ओढत असतो, पण देवाला त्यांच्याशी व्यवहार करायचा असतो, कारण त्यांच्या जीवनाचा पार विचका झालेला असतो. त्या गोष्टी इतक्या भयंकर असतात की काय चुकलंय ते कळत नाही. म्हणून आशीर्वादित लोकांसोबत राहा, आज्ञा पाळणाऱ्या लोकांसोबत नेहमी राहा. जे लोक देवाच्या उपस्थितीत चालतात, ज्यांच्यावर देवाची मर्जी असते, अशा लोकांबरोबर राहा. त्यांचा थोडा वाटा तुम्हालाही मिळेल. आमेन. आता वचन 17 पहा. योना भर समुद्रात पडला होता, जहाज गेलं होतं. परमेश्वराने योनाला गिळण्यास एक प्रचंड मासा सिद्ध केला होता आणि योना त्या माशाच्या पोटात 3 दिवस आणि 3 रात्री होता. हे कसं असेल याची मी कल्पना करू शकत नाही, पण शेवटी योनाने प्रभूजवळ पश्चाताप केला. वचन 10 अध्याय 2, परमेश्वराने माशास आज्ञा केली तेव्हा त्यांनी योनाला कोरड्या भूमीवर ओकून टाकले. तुम्ही कल्पना करू शकाल तो कसा दिसत असेल? चला आता त्याचं एक चित्र तयार करू. त्याच्या सगळ्या अंगावर ओकी असेल आणि अंगावर लव्हाळे लटकत असतील. आता बघा, इथे योना आहे. मला माहित नाही, कदाचित तो इथे खाली असेल कुठेतरी. आता हे पहा, <laughs> यानेच मी माझा संदेश संपवू शकते आणि तुम्हाला तो समजेल. अध्याय 3 वचन 1, परमेश्वराचे वचन दुसऱ्याने योनाला प्राप्त झाले की उठ, त्या मोठ्या निनवेला जा. <laughs> देवाने आपलं मन बदललं नाही आणि तुम्हाला जे करायला सांगितलंय त्याविषयी सुद्धा तो आपलं मन बदलणार नाही. तेव्हा तुम्ही रानात खुशाल जाऊ शकता. 40 वर्ष, 10 दिवस, 2 आठवडे, 6 महिने तुम्ही रानात जाऊन रतामाच्या झुडपाखाली बसून तुम्हाला मरायचंय असं देवाला खुशालपणे सांगू शकता. तुम्ही कुठूनही जहाजात घुसू शकता, फेकले जाऊ शकता, माशाद्वारे खाल्ले जाऊ शकता. पण तरीही देव तुम्हाला हेच म्हणेल, जिथून तू पळालास तिथे जा आणि जे मी तुला करायला सांगितलं ते तू कर. चला आता कुणीतरी देवाला धन्यवाद द्या.
आता पळायचं नाही, आपण देवाचे अभिषिक्त आहोत. मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छिते की तुम्ही घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला भीती वाटेल, पण तुम्ही मुळीच घाबरू नका. दोन भिन्न गोष्टी आहेत. तुम्ही धीट बना आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला धैर्याने तोंड द्यायला शिका, कारण प्रभूने वचन दिलंय की तो आपल्या शक्तीपलीकडे आपली परीक्षा पाहणार नाही.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.